इयत्ता पाचवी, धड्याचं नाव रोमन संख्याचिन्हे, पहिला धडा आहे. त्यापूर्वी आपण थोडेसे आठवूया. हा शब्द वाचा.
देवनागरी संख्या चिन्हे.
बरोबर आहे. हे जे अंक आहेत हे आपण पहिलीपासून शिकत आलेलो आहोत. हे अंक मराठी लिपीतील आहे. या अंकांना म्हणायचं देवनागरी लिपी किंवा देवनागरी संख्या चिन्हे. त्यानंतर हा शब्द वाचा.
आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे.
म्हणजेच इंग्रजीमधले आकडे आहेत. हे इंग्रजीतले अंक आहेत, हे पण आपल्याला माहिती आहे. हे जे अंक आहेत बघा खाली लिहिलेले, हे हिंदी भाषेतील देवनागरी संख्या चिन्ह आहे. हिंदी विषय तुम्हाला पाचवी पासूनच सुरू झालेला आहे. तर या तिन्ही लिपीबद्दल आपल्याला माहित आहे, परंतु रोमन संख्या चिन्हे कशी असतात तर त्याबद्दल तुम्हाला 1 पासून 10 पर्यंतची चिन्हे इथं लिहून दाखवली. 1 साठी चिन्ह कोणतं आहे? 1 साठी एक उभी रेषा मारायची. 2 साठी दोन उभ्या रेषा, 3 साठी तीन उभ्या रेषा. त्यानंतर 5 चिन्ह बघा काय आहे? मग 4चं चिन्ह, तर 4ची अशी विभागणी करायची आपल्याला की 5 ला 1 कमी, कमी असेल तर एक व्हीच्या आधी आय लिहितात, म्हणजे 5 होण्यासाठी 1 कमी म्हणून I V. परंतु 6ची फोड कशी करतो आपण? 5 अधिक 1, 5 अधिक 1 म्हणून 5च्या पुढे 1 व्ही I. 7ची फोड कशी? 5 आणि पुढं 2. 8ची फोड कशी करायची? 5 अधिक 3, म्हणजे 5 बद्दल व्ही पुढं 3. हे बघा, हे 3 इथं. तसं 10ला चिन्ह आहे एक्स. मग 9 ला काय म्हणायचं? मग 9 ची फोड कशी करायची? 8 सॉरी 10 वजा 1. मग 10 वजा 1 जर ज्यावेळी वजा करतो त्यावेळी सुरुवातीला आय घ्यायचं आणि पुढं एक्स घ्यायचं, म्हणजे I x म्हणजे 9 आणि 10 ला म्हणायचं एक्स. आता पुढं बघा तुम्ही तयार करायचं. आता 10च्या पुढची संख्या कुठली? 11. मग 11ची विभागणी कशी करतो आपण? 10 अधिक 1 अशी विभागणी करतो. मग चिन्ह कसं येईल? 10चं चिन्ह काय आहे? एक्स. आणि 1चं चिन्ह काय आहे? म्हणून 11चं चिन्ह तयार होईल एक्स I. I म्हणजे एक उभी रेषा आहे असं समजा. त्यानंतर 12ची फोड करून सांगा. 2. म्हणजे 10च खूण कशी आहे? 2ची खूण कशी आहे? 2 उभी रेषा, 2 आहे. ते 12 साठी रोमन संख्या चिन्ह आहे. आता 13ची फोड कशी करून दाखवाल? 10 3. चला सांगा, 10चं खूण आणि 3ची खूण कशी आहे? तीन उभ्या रेषा. तीन उभ्या रेषा म्हणजे 3. 10 अधिक 3 13. आता 15चं करूया. 15ची फोड कशी करायची? 10 अधिक 5. मग 10ला काय खूण आहे? एक्स. आणि 5 ला खूण काय आहे? म्हणजे XV म्हणजे 15. मग आता 14ची फोड कशी होईल? 10 अधिक 4. सांगा, 10ची खूण कशी आहे? एक्स आहे. आणि 4ची खूण कशी आहे? I V. म्हणून हे असं लिहायचं, XIV म्हणजे 14. आणि 15ला कसं म्हणायचं? 10 अधिक 5.
XV.
ठीक आहे. चला, आता कोण सांगेल बरं 10 अधिक 6, 16ची फोड कोण करेल सांग, कोण सांगेल? श्रावणी सांग.
10 अधिक 6.
10 अधिक 6 16. 10ची खूण कशी आहे?
एक्स.
एक्स बदलेली. 6ची खूण कशी आहे?
V I.
हे बघा इथं आहे. आणि 5 अधिक 1 6, म्हणजे हे किती झाले? 10. हे किती झाले?
15.
15. आणि हे किती झाले? बघा, 10 5 15 आणि 1 16. XVI म्हणजे 16. आता किशोरी सांग, 17 कसं लिहायचं?
10 10 अधिक 6 7.
10 अधिक 7.
10ची खूण एक्स.
10ची खूण कशी आहे?
एक्स.
एक्स. 7ची खूण कशी आहे?
V double I.
V आणि दोन उभ्या रेषा. ईशानी सांग आता 18ची फोड.
18ची. 8ची.
नाही नाही, सुरुवातीला काय लिहावं लागेल?
10.
10 अधिक 8.
8.
10ची खूण सांग.
एक्स.
एक्स.
X.
आणि 8ची खूण कशी आहे?
V I.
V.
V
Triple I.
8ची खूण व्हीच्या पुढे तीन उभे रेषा, म्हणून त्याला 1 2 3 उभे रेषा. ही संख्या सर्व मिळून झाली 18. आता शंभू सांग, 20 ला आपण कसं लिहायचं?
10 अधिक 9.
20 ला.
20 ला.
10 अधिक 10.
10 अधिक 10.
10 अधिक 10 ही 20 ची फोड आहे.
फोड आहे.
मग 10 साठी चिन्ह काय आहे? एक्स. आणि पुढच्या 10 साठी एक्स. दोन वेळा एक्स लिहिले तर ती संख्या झाली 20. अविराज सांग, 19 ची फोड.
10 अधिक 9.
10 अधिक 9.
9.
10 ची सांग खूण.
एक्स.
एक्स. आणि 9 ची खूण कशी आहे?
I X.
I x. म्हणून
एक उभे.
बघा, 10 आणि ही पुढची संख्या 9, 10 आणि 9 19. तर या पद्धतीनं संख्यांची मांडणी म्हणजे त्यांची आपण आधी काय करायची? फोड करायची आणि त्या फोड करून पुढे लिहायचं. हे 10 पर्यंत झाले, हे 20 पर्यंत.